kolhapur जिल्ह्यातल्या कागल तालुक्यातलं शरीर पण दमदार, प्रवीणजी पुढे पुढे, शरीर पण दमदार आणि माणूस पण दमदार असे प्रवीणसिंह पाटील हे आज प्रवेश करता आहेत. मुरगुड नगर परिषद म्हणजे प्रवीणसिंह पाटील, त्यामुळे मुरगुड नगर परिषद रवीजी जिंकली असं समजा. त्यामुळे मुरगुड नगर परिषदमध्ये 5 वर्ष लोकनियुक्त नगराध्यक्ष, 30 वर्ष नगरसेवक, विश्वासराव पाटील मुरगुड सहकारी बँकेचे 20 वर्ष चेअरमन असा एक मोठा परिचय त्यांचा आहे. आता सातारा जिल्ह्यातले काही प्रवेश, म्हणजे सांगली झालं, kolhapur झालं, तर सातारा. हा, यांच्याबरोबर जे प्रवेश बाकी व्हायचे त्यांचं वाचतो, पहिलं हे मुख्य वाचतो. सातारा जिल्ह्यामध्ये प्रामुख्याने आमच्या मनोज घोरपडेंच्या मतदारसंघातले राहुल अशोकराव पाटील, दत्तात्रय तात्या शेलार, नवनाथ बाळकृष्ण पाटील, जालेंदर चव्हाण भाऊ आणि भास्कर नथुराव पाटील यांनी रवीजींच्या हस्ते प्रवेश करावा आणि बाकीच्यांची मी नावं वाचतो, त्यांच्या सगळ्यांचा त्यांच्या त्यांच्या जागेवर प्रवेश होईल.
मटन थाळी, चिकन थाळी, स्पेशल गावरान चिकन थाळी, इतकंच काय ऑर्डरनुसार मुंडी रस्सा आणि खेकडा थाळी. आणि हो, शाकाहारी लोकांसाठी खास व्हेज गावरान थाळी सुद्धा उपलब्ध आहे बरं का. चला तर मग अस्सल कोल्हापुरी जेवणाचा आनंद घेऊया. आजचा बेत फक्त रानवारा रिसॉर्टमध्ये. संपर्क 9209761353. पत्ता kolhapur Panhala road, Kerle, Manewadi.